आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News. Doctor Nanasaheb Dharmadhikari प्रतिष्ठानच्या वतीने जव्हार शहरात संपूर्ण स्वच्छता अभियान मोहिमेची सांगता. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग यांच्या सौजन्याने तसेच पद्मश्री व महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व डॉक्टर सचिन धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने जव्हार शहरात एक दिवसासाठी स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यात शहरातील मुख्य रस्ता, शासकीय कार्यालय परिसरातील स्वच्छता करण्यात आली. यावेळी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी देखील काही वेळेपुरता हातात खराटा घेऊन फोटो सेशन करीत या स्वच्छता अभियानात सहभाग नोंदविला. तसेच उपस्थितांना स्वच्छता संदर्भात मार्गदर्शन केले. जव्हार शहरातील विजयस्तंभ ते पेट्रोल पंप, गोरवाडी, साकीनाका, जांभूळ विहीर, आदिवासी भवन, डम्पिंग ग्राउंड, जुना राजवाडा, गांधी चौक, बस स्टॉप, डॅम आळी, हनुमान पॉईंट, मोकणे कॉलनी, मागीलवाडा व शहरातील विविध कार्यालयाच्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. उपस्थित सदस्यांनी स्वच्छतेचे सर्व नियम पाळून स्वच्छता मोहिमेत जवळपास चारशे तेहतीस सदस्यांनी सहभाग घेतला होता. स्वच्छता अभियानासाठी नागरिकांनी चार ट्रॅक्टर्स तर नगरपरिषद जव्हार यांच्याकडून तीन कचऱ्याच्या गाड्या, झाडू, घमेली व इतर आवश्यक साहित्यांचा पुरवठा करण्यात आला. स्वच्छता अभियानात जव्हार शहरातून तीन हजार पाचशे टन कच सुका कचरा व सात हजार दोनशे टन ओला कचरा यांची योग्य प्रकारे नियोजन करून विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी जव्हार शहरातील नागरिक तसेच नगर परिषद जव्हार यांचे सहकार्य मिळाले. नगर परिषदेने देखील शहरात दैनंदिन स्वच्छतेची काळजी घेतली पाहिजे असे यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी सूचना केल्या होत्या. गणेश कलिंगडा, Arvachin Maharashtra News, Palghar.